धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. खळबळजनक घटना. मोबाईल चोरल्याच्या वादातून मारहाणीत एकाचा मृत्यू. तळोदा शहरातील चिनोदा चौफुलीजवळ मारहाणीत एकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की, तळोदा शहरातील चिनोदा चौफुलीजवळ बिहार येथील समस्तीपूर जिल्ह्यातील देविंदर कुळमी यांचे कुटुंब उघड्या जागेवर झोपडे करून राहत असलेल्या ठिकाणी एक अनोळखी नीरज नावाचा इसम रात्री बारा वाजता आश्रयासाठी त्यांच्याकडे आला. देविंदर कुळमी याने त्यास जेवण देऊन झोपण्यासाठी पांघरून दिले. नंतर काही वेळाने अनोळखी नीरज मोबाईल व काही पैसे चोरून फरार झाल्याचा संशय देविंदर यास आल्याने त्यास बसस्टॉप जवळून पकडून आणले. पेट्रोल पंपासमोरील शॉपिंग समोर त्यास दोराने बांधून काठीने मारहाण केल्याने त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सकाळी हा सर्व प्रकार उघडकीस आला आहे. अनोळखी नीरज यास तळोदा पोलिसांनी उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल केले असता त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलंय. मृतदेह शवगृहात हलविण्यात आला आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी दर्शन दुगड, तळोदा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू लोखंडे तसेच पोलीस कर्मचारी दाखल झाले होते. तळोदा पोलीस ठाण्यात पुढील तपास, गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ठाम मत मराठी न्यूज, लाला चव्हाण, नंदुरबार. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.